लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची अपडेट. तर आता तुमची ekyc पूर्ण झाली की नाही ते कशा पद्धतीने चेक करायचे आहे. तर बरेच जणांची ekyc तर झालेल्या नाही, तर आता ते कशा पद्धतीने चेक करायचं की तुमची ekyc पूर्णपणे झाली की नाही झाली. तर त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला टाकायचं आहे लाडकी बहीण योजना ekyc, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर आणि ज्यांनी ज्यांनी लाडक्या बहिणींनी ekyc केलेली आहे तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुमची ekyc झाली की नाही अशा पद्धतीने चेक करून घ्या. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता लाडक्या बहिणींची जर तुम्ही घरबसले ekyc केलेली असेल किंवा ekyc राहिलेली असेल तर ekyc लवकरात लवकर करून घ्या. साईट सुरू झालेली आहे. तर कशा पद्धतीने करायची आहे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं तुम्हाला दिसेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता ज्या लाडक्या बहिणींनी आता ekyc केलेली आहे तर तुमची ekyc झाली की नाही ते पाहण्यासाठी सर्वप्रथम तुमचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. तर इथे दिसेल ekyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी आधार कार्ड क्रमांक, तर इथं आधार क्रमांक टाका. इथं येईल कॅप्चा, कॅप्चा टाका. मी सहमत आहे यावरती क्लिक करा. ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण जे कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया, कॅप जे की इथं आपल्याला कॅप्चा आलेला आहे तर इथं आपण कॅप्चा इथं टाकून घेत आहे. तर इथून तुम्ही रिफ्रेश देखील करू शकता. कॅप्चा जर घेत नसेल तर पुन्हा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी माझा आधार नंबर टाकून यावरती क्लिक करून ते आधार नंबर तुम्हाला दिसून जाईल. तर इथं मी लाईव्ह दाखवणार आहे तुम्हाला. तर आता आपण आपला जो काही आधार नंबर आहे ते टाकलेला आहे, कॅप्चा देखील टाकलेला आहे. आधारच्या जे काही वेबसाईटवरती यायचं आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मी सहमत आहे, ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर तुमची जे काही वॉर्निंग तुम्हाला इथे दाखवेल, या आधार क्रमांकाची ekyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर आत-, अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या की तुम्हीची ekyc झाली की नाही. तर ज्यांची कोणाची ekyc राहिलेली आहे तर अशा सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या ekyc करून घ्यायची आहे, जेणेकरून पुढच्या हप्त्यासाठी तुम्हाला अडथळा येणार नाही. तर ज्या कोणाची ekyc होत नसेल किंवा काही अडचण जात असेल तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमची ekyc झाली की नाही. ekyc जर झालेली नसेल तर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. पुन्हा तुम्हाला वडिलाचं किंवा तुमच्या फॅमिलीमधील तुमच्या पतीचं आधार कार्ड टाकायचं आहे. तर दोन्ही दोन ऑप्शन आहे त्यामध्ये, तर ते स्टेप बाय स्टेप आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.